नमस्कार रसिक प्रेक्षक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. सादर करते कविता वेदना. बळ आले पंखात की आई भरारी घ्यायला शिकविते. बळ आले पंखात की आई भरारी घ्यायला शिकविते. पिल्लू भरारी घेते तेव्हा आई किती म्हणून आनंदते. पिल्लू भरारी घेते तेव्हा आई किती म्हणून आनंदते. पंखांची दिली ऊब आजवर जोजविले रक्षिले. पंखांची दिली ऊब आजवर जोजविले रक्षिले. त्या पिल्लाने आज स्वतंत्र अस्तित्व बनविले. त्याच पिल्लाने आज स्वतंत्र अस्तित्व बनविले. डोळे भरून आले तिचे, दाटला हर्षाचा पूर. डोळे भरून आले तिचे, दाटला हर्षाचा पूर. पण काळ लोटला थोडा अन आनंद झाला चूर चूर. पण काळ लोटला थोडा अन आनंद झाला चूर चूर. कालांतराने तिच्याच पंखातील बळ कमी झाले. कालांतराने तिच्याच पंखातील बळ कमी झाले. तुटले मन तिचे कारण पिल्लूच तिला हसले. तुटले मन तिचे कारण पिल्लूच तिला हसले. वेदना असतात असह्य, वेदना असतात असह्य, ज्यांना जपले आजवर फार. वेदना असतात असह्य, ज्यांना जपले आजवर फार. तेच आपल्या पडत्या काळात हे विसरून जातात पार, हे विसरून जातात पार. धन्यवाद.